हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी. मी ADVOCATE AAI तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, 2014 साली लोकसभा निवडणुकीदरम्यान देशपातळीवर समान नागरिक कायदा लागू केला जाईल असे आश्वासन सरकारकडून दिले गेले होते. त्यानंतर नवनिर्वाचित uttarakhand सरकारने आपल्या पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत समान नागरिक कायदा लागू करण्याबाबत अभ्यास करण्यासाठी एका समितीची स्थापना केली. या समितीच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली. आता हा देसाई समितीचा अहवाल काय होता, तर समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात देसाई समितीकडे uttarakhand च्या नागरिकांनी साधारणपणे 2.5 लाख सूचना व हरकती जमा केल्या होत्या. यातील बहुसंख्य सूचना या पत्र, पोस्ट, ईमेल आणि ऑनलाईन पोर्टलद्वारे आल्या होत्या. मागील वर्षाच्या सप्टेंबर महिन्यापर्यंत या देसाई समितीने समान नागरी कायदा अंमलबजावणीचा अभ्यास करण्यासाठी एकूण 38 सार्वजनिक बैठका घेतल्या. या बैठकांच्या माध्यमातून लोकांची मतं जाणून घेण्यात आली. देसाई समितीने दिलेला अहवाल आणि जनतेने मांडलेली मते या सर्वांच्या आधारावर uttarakhand सरकारने 6 फेब्रुवारीला विधानसभेत समान नागरी कायदा विधेयक सादर केले. हे विधेयक uttarakhand चे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी सभागृहात मांडले. त्यानंतर 7 फेब्रुवारीला हे विधेयक मंजूर करण्यात आले. विधानसभेत समान नागरी कायदा विधेयक मंजूर केल्याने uttarakhand समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनले आहे. हे समान नागरी कायद्याचे विधेयक नक्की काय आहे ते आपण बघूया. हे विधेयक संपूर्ण uttarakhand आणि राज्याच्या प्रदेशाबाहेर राहणाऱ्या लोकांना लागू होते. या विधेयकामध्ये समाविष्ट असलेली कोणतीही गोष्ट ही कोणत्याही अनुसूचित जमातीच्या सदस्यांना लागू होणार नाही. तसेच भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 अंतर्गत ज्यांचे परंपरागत हक्क संरक्षित आहेत अशा व्यक्ती आणि व्यक्तींच्या गटाला देखील लागू होणार नाही. राजपत्रात अधिसूचित केलेल्या तारखेपासून हे विधेयक लागू होईल. या विधेयकामध्ये, या समान नागरी कायद्यामध्ये अशा अनेक महत्त्वाच्या तरतुदी आहेत ज्यामुळे सामाजिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या सुद्धा मोठे बदल होणे अपेक्षित आहेत. आता या महत्त्वाच्या तरतुदी नक्की कोणत्या आहेत हे बघूया. समान मालमत्तेचे हक्क. मुलगा आणि मुलगी दोघांनाही मालमत्तेत समान हक्क मिळतील. तो कोणत्या श्रेणीचा आहे हे तिथे महत्त्वाचे असणार नाही. मृत्यूनंतरची मालमत्ता. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्या व्यक्तीची संपत्ती जोडीदार आणि मुलांमध्ये समान रीतीने वाटली जाईल. या व्यक्तीच्या पालकांनाही मालमत्तेत समान हक्क मिळेल. समान कारणांवरच घटस्फोट मंजूर. पती आणि पत्नीला घटस्फोट तेव्हाच मंजूर केला जाईल जेव्हा दोघांची कारणे ही समान असतील. एकाच पक्षाने कारणे दिल्यास घटस्फोट दिला जाणार नाही.
यानंतर या विधेयकानुसार बहुपत्नीत्वावर बंदी घालण्यात आली आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास वृद्ध आईवडिलांची काळजी घेण्याची जबाबदारी पत्नीवर असेल आणि तिला नुकसान भरपाई देखील मिळेल. हां, पण पतीच्या मृत्यूनंतर जर पत्नीने पुनर्विवाह केला तर ही मिळालेली नुकसान भरपाई तिच्या पालकांना वाटून दिली जाईल. यानंतर हलाला आणि इद्दतवर देखील बंदी घातली गेली आहे. म्हणजेच घटस्फोटित पती किंवा पत्नीचा एकमेकांशी पुनर्विवाह कोणत्याही अटीशिवाय असेल. पुनर्विवाह करण्यापूर्वी त्यांना तिसऱ्या व्यक्तीशी लग्न करण्याची गरज भासणार नाही. यानंतर समान नागरी कायद्यामुळे uttarakhand राज्यामध्ये अत्यंत प्रभावीपणे मांडलेला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच live in relationship आणि या विषयाबद्दल अत्यंत परखड आणि कठोर नियम या नवीन विधेयकामध्ये मांडले गेले आहेत. आता ते कोणते हे बघूया. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये फक्त प्रौढ पुरुष आणि प्रौढ महिलाच राहू शकतात. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तींसाठी नोंदणीकृत वेब पोर्टलवर नोंदणी करणे अनिवार्य असेल. नोंदणी करण्यात अयशस्वी झाल्यास 6 महिने तुरुंगवास आणि 25,000 रुपये दंड किंवा दोन्हीही अशी शिक्षा होऊ शकते. लिव्ह इन रिलेशनशिपची नोंदणी केल्यानंतर त्या व्यक्तींना निबंधक कार्यालयाकडून नोंदणीची पावती दिली जाईल. या पावतीच्या आधारेच तुम्ही घर भाड्याने घेऊ शकता. लिव्ह इन रिलेशनशिप सुरू झाल्यानंतर तसेच हे नाते समाप्त झाल्यानंतर तशी माहिती पोर्टलवर देणे बंधनकारक आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमधील कोणतेही मूल हे त्या जोडप्याचे कायदेशीर मूल असेल. यानंतर या रिलेशनशिपमध्ये जर एका भागीदाराची संमती बळजबरीने किंवा फसवणूक करून घेण्यात आली असेल तर त्याची नोंदणी केली जाणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर रजिस्ट्रारला लिव्ह इन रिलेशनशिपबद्दल त्याच्या किंवा तिच्या स्टेटमेंटमध्ये खोटी माहिती एखाद्या व्यक्तीने दिली तर त्या कोणत्याही व्यक्तीला 3 महिने कारावास आणि दंड होऊ शकतो. मित्रांनो, सूत्रांच्या माहितीनुसार uttarakhand सरकारने समान नागरी कायद्याबाबतचे विधेयक मंजूर केल्यानंतर आता आसाम आणि गुजरात ही राज्य देखील जवळपास अशाच तरतुदी असलेला समान नागरी कायदा विधेयक संमत करण्याची दाट शक्यता आहे. जर हे विधेयक आपल्या महाराष्ट्र राज्यात देखील लागू झाले तर एक जागरूक नागरिक म्हणून तुमचे मत काय आहे हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा सर्व कायदेविषयक अपडेट्ससाठी ॲडव्होकेट आई चॅनेलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये कायदेविषयक अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन. धन्यवाद.